जवळच्या व्यक्तीने केलेल्या विश्वासघातामुळे माणूस जास्त डिप्रेशनमध्ये जातो. चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची आकृती आहे. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर संबंधाला. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप काही शिकून जातात. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करायची सवयच असते, अशी पावलं शेवटपर्यंत कधीच थकत नाहीत. कपडे फाटके असले तरी चालेल, पण स्वप्न मात्र फाटके असू नयेत. महाभारत स्वतःच्या मनाशी असलं तर ते स्वतःलाच लढावं लागतं. आपलंच आपण कृष्ण बनावं लागतं आणि आपणच अर्जुन. वेळ मिळालाच तर कधी स्वतःचे चरित्र आरशात पाहावे. चेहरा तर रोज 10 वेळा आपण पाहतच असतो. सुंदर गोष्टींचा छंद जोपासला की एकटेपणाची जाणीव कधीही मनात घर करत नाही. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचंय यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता. दृष्टी अधू झाली म्हणून अनुभव कधीच धोका देत नाहीत. जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं समजायला लागलं, आई बाबा प्रत्येक गोष्टीत बरोबर होते. रक्ताच्या नात्यापेक्षाही गोड मजबूत विश्वासाचं अगदी जगात कुठल्याच तराजूत मोजता न येणारं नातं म्हणजे फक्त मैत्री. आयुष्यात समतोल त्यालाच राखता आलाय ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जोरावर उभं केलंय. स्वप्नात रंगल्याशिवाय स्वप्नाला सत्यात उतरवता येत नाही. कष्टातून अस्तित्व निर्माण केले तर त्याचा रुबाबही वेगळाच असतो. आईच्या किणकिणणाऱ्या बांगड्यांमध्ये सुखाची व्हायोलिन दरवळत असते.